चला जेवण वगैरे झालं आणि बसलोच होतो. पण आता आहे ना काय झालं, ते कणसं वगैरे घ्यायला म्हणजे मका आपण दिलेली आहे दुसऱ्याला, म्हणजे विकलेली. तर आता ते मका आणि ते जे आहे ना मका वगैरे सगळं. आत्ता गाडी दिसली तिथं, कुठे गेली? हे काय ठीक आहे, गाडी आलेली आणि कापायला पण लोक आलेली. तर त्यांना दिलेले, शेजारचंच गाव आहे इथं, तर त्यांनी घेतलेली ही मका. तर म्हटलं कणसं घेऊन जाऊ आपण दोन चार. त्या दिवशी फक्त तीनच नेले, म्हणूनच तीन आणले होते आम्ही, जास्त नाही आणले, नाही तर मग जास्त घेऊन आलो असतो. पण आपल्या इथं काही जनावरं जनावरं वगैरे नाही, त्याच्यामुळं आपल्याला ते काय मक्याची गरज तर नाही, मग ती विकलीच होती ना, म्हणून म्हटलं तीन तरी खावा. च आता ही जाणारच आहे मका उद्या परवा, मग आज जाऊ राहिली आहे. तर आता बघू त्यांना विचारून म्हणू आपण दोन चार कणसं द्या. आता त्यांना दिली आपल्याला कसं आपल्याला विचारून घ्यावं लागेल आता. सपा सप कापलेच आता. चला हे एवढं जे आहे ना हे मोकळं होऊन जाईल. इथं यायची खरं म्हणजे मोटर चालू करायचीच भीती वाटायची, पण तिकडं आहे बरं का आपल्या शेजारच्या वावरामध्ये मग आहे ते असं मका वगैरे काही लावलेलं आहेत. त्यांचा तो कोयता आहे, कोयता आहे ना हा कोयता, कोयतानी असं कापायचं. दादा आम्हाला दोन चार कणसं लागत होते रे खायला. त्यां त्यांनी घ्यायले का नाही, कुणी घ्यायले नेमकी त्यांची का?
हा घ्या ना.
ही तुम्ही घेऊन चालले का तुम्हाला कापायला, तुम्ही कापायला आले?
ते
त्यांनी घ्यायले का? हा हा,
होल्डर टाईप करायचे होते.
तिचे कणसं तेव्हा त्यांनी आता तिथं तिथंच भाजणार.
चालू द्या.
तुम्हाला काय माहिती युट्यूब आहे माझं. ते द्यायचं आपलं घरातलं भाजी वगैरे काही घरातलं असेल ते भाजी वगैरे शिकवायचं, रांगोळी काढायचं काही जे असेल ते. मग वावरामध्ये कुणी आलं कापायला वगैरे कुणी घेतलं असेल तर त्यांचं काढायचं असं. चला आपण दोन चार घेऊ. चला घेतलं दोन तीन. हे असा कलर झाला ना याचा झुपक्याचा, तर कणीस तयार झालंय असं समजायचं असतं. पण आता चला आता आपण घेतला आहे चार सहा. तुम्ही कधी भाजणार आहे? नाही भाजणार का? हे असंच असंच येईल बरं का हे बोललेलं.
हम्म दे. चला, आपल्याला सबस्क्रायबर भेटलेले आहे हे दोन. काय नाव आहे रे दादा तुझं?
आजिम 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 आजिम.
अजीब अजिम. अच्छा, चला, हे दोघं जण भेटले आपल्याला सबस्क्रायबर. <laughs> आणि तुम्ही आणि आ फैजान, अरे वा वा.
त्याचं नाव फैजान फैजान.
तुम्ही भाजणार होते, मग काय आलं? भाजणार आहे का? आता ते म्हटले की तुम्हाला सुद्धा आम्ही भाजणार आहोत. मग काकांना मी बोलवलं आणि म्हटलं चला आता आपण खाऊया. चला, याची कणसाची पार्टी होणार आहे आणि इथं कणसे भाजून खाणार आहेत ते. तर आम्हाला पण एक एक द्या खायला. <laughs> हा ना, कळाले ते. तुम्ही मगाशी त्यांच्या पाहूनच बोलत होते ना, त्याच्यामुळेच कळालं तुमचे मालक आहेत. कणसं लवकर भाजले जातील का याच्यावर?
हा, पाच एक मिनिटं बोलतो.
तुम्ही एवढीच घेतली का मका?
मकाचे भरपूर प्लॉट चालू आहे आमच्याकडे.
हा का? आमची अजून आहे ना मका.
आहे ना.
चला, यांनी आता डायरेक्ट पार्टी शेतातच केलेली आहे, त्याच्यासोबत आपली पण होईल पार्टी. डायरेक्ट अशीच टाकले ते, काढायचे ना असं पान नाही?
हम्म. नाही नाही, हुरडा होईल ना त्याचा आता.
हा, तुला हुरडा म्हणताय का?
हो. हम्म. सरपण आण ना.
जाऊ दे आता, हा सेपरेटच लॉ मोठा होईन हा.
हो, लाकडं आण थोडं.
त्या काका देऊ राहिले लाकडं. त्यांचे एकाचे दोघांचे चालू आहे तिकडं तोडायचं आणि दोघांचं चालू आहे भाजायचं. काका पण देत आहे लाकडं गोळा करून, जे सापडतील ते वाळेल वाळेल. आणि बघा कणसाची पार्टी शेतातच.
चार लाख झाड आण.
पार्टीवाली पार्टी दिसली पाहिजे.
अजून आम्ही बस झाले तर एकदम ओके होतो मी. बस झाले.
चला आता भाजू राहिलेली आहे कणसं, यावर मस्त चांगला जाळ केलेला आहे. आणि मका आपण यांनाच दिलेली आहे, हे मालक आहे. आणि इथं शे आपलं शेजारी गाव आहे, काय जवळ लांब नाही, चार पाच किलोमीटर दूर आहे. तुमच्या भरपूर गाय असतील का?
हा, सदोतीस काय आहे ना आपल्याकडे.
अरे बापरे, कसं उन्हाळ्यात कसं होत असेल मग ते?
म्हणून काय मुरघास वगैरे सगळं राहतो ना.
हा हा बरोबर, मुरबा घास करत.
हे कसं आहे आता मग मका जेव्हा भेटते तेव्हा घालायची.
हा हा, मग आता याची कुठे नाही करणार का?
नाही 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 होते आता हे चालू चालू.
हा हा, मग तुमचं काय, तुम्ही स्वतःच दूध डेअरी स्थापन केली तरी?
हा, सेंटर आपलंच आहे स्वतः.
हा ना, हा म्हणजे अंदाज खरा ठरला.
हम्म. हा
म्हणजे हा मका जो आहे ते त्यांना ताजा ताजाच हे हिरवा घास, हिरवा चारा म्हणून द्यायचा आहे गायांना, म्हणून आता घेऊन चालले हे. मग आजच्या आज काही नाही, उद्या पण घेऊन जाणार असाल ना?
हा हा उद्या राहील ना.
कारण मग आजच्या आज तुम्हाला तिथं काही ठेवता येणार नाही ते एवढं सुकल वगैरे म्हणून.
हा,
चला आता तिकडं कणसाचं काय हाल आहे आपण बघूया. भाजू राहिलेली आहे छान, हलवायचे काही. असं मस्त दृश्य आहे. इकडं कणसं आहे का, इकडं मका आहे कापू राहिले, इकडं भरू राहिले आहे आणि इकडं कणसं पण भाजत आहे. आणि दिवसभर जर पाणी असतं तर भारी झालं असतं. विहिरीचं पाणी पण प्यायला पण झालं असतं.
त्याचं काय नाही बरोबर. तर आज आमचे सगळे नवीन पोरं आहे, जुने माणसं नाही आले कोणीच आज.
हा का हे? हा हा, पण यांना कामाचा अनुभव तर असेलच ना.
नाही ना, एवढा नाही ना अनुभव असतात, मग एवढा हलगर्जी पण नसतात ना त्यांचा.
<laughs> म्हणजे हळूहळू चाललंय मग त्यांचं.
हम्म.
<laughs> होईल सवय, आता लागले असतील ते कामाला.
हा
सुट्टी बिट्टी असेल कॉलेजला मग काय.
हा
हा बरे, घरी हातभार लावते ना ते. आता येवय कणस जाणार तेव्हा कणस जाणार आहे आता हे.
हा
चला म्हटलं चार पाच तरी घेऊन यावं, मग काकांना घेऊन आले.
हा हा.
चला चला, तुम्ही आवरता घ्या, आवरता घ्या. हे चला, एकदम चालू राहिले, चल टपक्यान.
चला आता यांची गाडी भरून राहिलेली आहे.
एक सारखी
म्हणजे एवढी पूर्ण गाडी भरून न्यायची असेल ना तुम्हाला?
हा, गाडी पूर्ण भरून नाही.
हम्म, हम्म, हम्म. आणि हे काम करताय म्हणून मालकाने तिथंच पार्टी आयोजित केलेली आहे मुलांना खाण्यासाठी. मस्त कणसं तोडले पण भाजले पण. बघा बरं, प्रेमळ अंदाज आहे की नाही. बघूया इकडं झाली की नाही. इथं काही भाजली का नाही काय माहिती. भाजली वाट,
ना नाही, टक्कल काढून येईल बसला.
ही भाजलेलं आहे बरं का. हे भाजलेलं काढते बाजूला. चालेल का नाही काय माहिती. म्हणजे कधी भाजायचे ठरले तर काका अशी भाजायचे, वाफळलेली चांगली लागते म्हणते ते. थांबा की काका, कणसं खाऊन जाऊ ना, एक खाऊन जाऊ. त्यांनी आपल्या आपल्यासाठी हा आपल्यासाठी भाजले एक.
घ्या घ्या घ्या. आम्ही काय, आम्ही टाइमपास वर केलं.
<laughs>
आम्ही दरवेळेस कुठं प्लॉट घेतला का आम्ही ट्रायल घेऊन पाहत असतो.
हा का, मग घ्या की खाऊन, म्हणजे मग तेवढंच माझं शूट पण होईल की पार्टी झाली म्हणून तुम्हाला आठवण राहील. <laughs>
म्हणलं जावं म्हणलं तुमच्याकडे.
हा
ते बाबा ना ते केडी खालकर त्यांनी लावले तुमच्याकडे.
हा केवढं इंजेक्शन?
एकशे साठ रुपयाला दोन इंजेक्शन असते,
एकशे साठ.
आणि मग काय फरक पडतो?
दोन येतात दोन. तेवढा पण जेवढा रोग असतो तेवढा रोग निघून जातो झाडावर.
नारळाच्या झाडाला रोग होतो?
पंढरपूर. हा, कुठले? पंढरपूर.
हा, ती भाषा वेगळीच वाटते.
एकशे साठ रुपये
हा,
हा, ती
एक इंजेक्शन. एका झाडाला
दोन
तुमचं मोहर
किती?
दोन
गळत नाही, फळ गळत नाही, अंतर्गत कीड लागत नाही, तुम्हाला भोंगा फिंगा लागणार नाही, फळाची साईज वाढणार.
हा का,
हा, तर तुझं तो दोन इंजेक्शन असतात
एका झाडाला किती? एकच का?
दोन दोन
बाबा.
एका झाडाला दोन.
हा, दोन इंजेक्शन एकशे साठ रुपयामध्ये दोन असतात बाबा.
एकशे साठ ला दोन.
पाच काय म्हणतात?
एकशे साठला दोन म्हणजे मग सहा सहा बारा सावित्री अठरा.
त्या बाबा.
युट्यूबर आहे का तुम्ही? होय, युट्यूबर आहे का तुम्ही?
हा
काय चॅनल आहे तुमचं? म्हणलं जावा आणि त्यांना काय सांगा म्हणलं, त्यांना नुसतं माझं नाव सांगा म्हणलं, मारून घेते ते.
चला, आपल्याला पुन्हा यांना नवीन सबस्क्रायबर भेटलेले आहे आणि यांचं इन्स्टावर सुद्धा अकाउंट आहे आणि हे नारळाचे डॉक्टर आहेत.
डॉक्टर आहेत म्हणायचे दोन नारळ.
हा, नारळाचे डॉक्टर आहे.
चलो.
चला ये, बघू द्या काय होतं.
आणि हे फिरतीवर राहतात बरं का.
नर्सरी आपली स्वतःची.
हो का?
हो.
पंढरपूरला का कुठं?
टेंभुर्णीला,
टेंभुर्णी.
तुम्ही इथले मग म्हणजे इथंच राहतात?
नाही, आम्ही शिर्डीला मुक्कामला असतोय.
शिर्डीला.
हा हा
बरं, आम्ही आमची नर्सरी, आम्ही झाडं फिडं आंब्याची, नारळाची, चक्कूची देतो ना.
हा का?
हा.
इंस्टाग्रामवर नाही का तुम्ही?
नाही नाही, इंस्टाग्रामवर नाही.
इंस्टाग्रामवर उलट जास्त फॉलोअर वाढते तुम्हाला, सबस्क्रायबर भेटते ते.
हा, पण मग आता त्याला दुसरा मोबाईल पाहिजे ना आपलं.
लय फॉलोअर आहेत घ्यावं तुम्हाला.
एवढे काय एवढे नाही. मग जायचंय का?
लय पेमेंट चालू, पेमेंट चालू झालं तुम्हाला
नाही अजून.
अजून नाही?
ती जी होती ती राहिली आहे. आता आपण चाललो आहोत तिथे इंजेक्शन वगैरे द्यायला ते, आणि <laughs> सगळं आपण राहिलं जात.
चला चला मग
मी फक्त आली होती कणसं घ्यायला आणि त्याच्यामध्ये मला दोन तीन सबस्क्रायबर भेटलेले आहे, दोन चार सबस्क्रायबर पण भेटलेले आहे. आणि पार्टी राहिली, कणसं खायचा छान मौका होता, पण आता काय जाऊ दे, आता आपण आलेलो आहोत इकडं, ते इकडं बघूया. जाऊ दे, शेतातली पार्टी राहिली तरी आपण कणसं आणली, आपण आता गॅसवर भाजून खाऊ.
घरी मग.
हा.
चला आता कसं इंजेक्शन वगैरे काय असतं ते थोडी माहिती देतील, म्हणजे तुम्ही सुद्धा मारून घ्या.
ते दोन नारळ झाड आहे ते तुझा ती मावशी.
युट्यूबवर आपलं पेज आहे की इंस्टाग्रामवर?
इंस्टाग्रामवर पेज आहे का?
हो, युट्यूब युट्यूबवर
काय नाव आहे यूट्यूबवर? काय नाव आहे तुमचं?
नारळ इंजेक्शन नुसतं मला येते.
दाखवा. नाही, तुमचं असं नाही दाखवता यायचं. चला आता हे नारळाचं झाड आहे ना, याला कीड वगैरे लागू नये ह्यासाठी आणि नारळ पण चांगले यावा यावा यासाठी आता इंजेक्शन मारायचं आहे.
आला आला. होय होय.
आणि इंजेक्शनचं नाव काय हो?
Coconut multiplex.
हा का? आणि दोन इंजेक्शन एकशे साठ पा माणसाला सुद्धा इंजेक्शन असतात, झाडांना सुद्धा पण इंजेक्शन डॉक्टर पण झाले, <laughs> डॉक्टर साहेबांनी शोधून काढलेले आहे. हे असं इंजेक्शन मारायचं का?
हा, खाली होल पाडून असते ताई त्याला.
असं होय. म्हणजे त्यांनी होल कसं पाडलं मग तुम्ही?
त्याला हे असते ताई, त्याला होल पाडायला अं, गज असते, खुटी असते बारकी.
काय राहतं? अच्छा, असं असं आहे, असं असं होल पाडलेलं आहे आणि याच्यामध्ये इंजेक्शन सोडलेलं आहे.
हा हा हा.
तर दोन इंजेक्शन म्हणजे दोन दोन पंप, ते त्याच्यातले जे पंप आहे ते मारले. आणि हे आहे इकडचं तिसरं. आपण मीठ टाकलं होतं याला बघा आठ.
एक एक किलो नाही टाकायचं ताई, सहा महिन्यातून एकदा तीन किलो मीठ टाकायचं, हळद टाकायची, चुलीतली राख टाकायची आणि टाकताना थोडं टोटल थोडं उकरायचं, माती लु- हे करायची, लुचलुचीत करायची.
हां, हळद हळद
हा, हळद, मीठ, चुलीतली राख.
एवढं टाकायचं.
हा, एका झाडाला तीन किलो मीठ टाकायचं, दहा रुपयाची हळदीची पुडी टाकायची, अर्धी पाटी चुलीतली राख टाकायची आजी.
नाव सांगा फक्त, काय नाव आहे?
पोपट गोडके.
पोपट घोडके. आणि हे कुठे आहे माहिती का?
हे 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 वैजनाथ यादव आहे ते.
आपल्या इथंच आहे उम
ते कार्ड आहे.
हां हां, तर हे बा हे आहे पी घोडके हरिओम.
कार्ड दिले की त्यांना.
नारळ गळतीसाठी खास आंबा, नारळ, चिकू, पेरू, लिंबू इत्यादी झाडांना ढोस दिले जातात. टेंभुर्णी
हा, आंब्याला पण असतं असं.
आंब्या
सोलापूरचे हे हे आहे सोलापूर टेंभुर्णी. मला वाटलं हे इथलं आहे.
आणि तुमच्या तुमच्या आंब्याचा असा मोहर पिवर करपत नाही, त्या काकांच्या चार आंब्याला दिले त्यांचं इंजेक्शन.
अच्छा, तुम्ही दरवर्षी येतात का इथं?
हा, वर्षातून दोनदा चक्कर असते आमचे.
तुम्ही तर याच वर्षी दिसले.
झालं झालं की बाबा.
मारलं त्यांनी खाली, मला वाटलं असं डायरेक्ट टोचतात की काय, असं
मावशी त्याला टोचून जमणार नाही ना, त्याला टोचणार
पाणी असतंय पाणी.
असं तर टोचतात की काय म्हटलं.
कसं?
बघू आता नारळ. तर ते असं खालून त्यांनी छन्नी मारली.
आमचं तोंड दाखवलं तुम्हाला एक मिलियन मध्ये व्ह्यू जाते, पण आमच्या पेजला पण फॉलो करायला हवं त्यांना.
हां, तुमचं काय पेज?
इंस्टाग्रामचं
अच्छा, इंस्टाग्रामचं पेज आहे, नाव आहे अमर जाधव.
अमर जाधव.
ठीक आहे. आंब्याच्या झाडाला पण आता देत आहे, कारण आपलं आंब्याचं झाड कुठं आहे सोनू?
प्रयोग करून काय होतं काय नाही.
नाही नाही, हे राहिलं बाबा आपलं भरायचं. जाऊ दे आता ते सगळं भरून. आंब्याच्या झाडाचं बघू कसं आहे ते.
सगळे सारखे एकाच आहे का सगळ्याचं?
वेगळं
हे बा मांग हे राहतं मँगो.
मँगोचं, ती मँगोचं.
हां, तर त्याचं सुद्धा औषध राहतं बघा. तर तुमची झाडं असतील ना तर असे मारून घेत जा.
तुम्हाला तुम्हाला कमेंट कमेंट केलं बघा, त्यामुळे तुम्हाला कमेंट चांगलं असतंय म्हणून.
हां, हे काय ते कोकोनटचं का बरं टाकलं?
कोकण मल्टीप्लस असते ती फळगळणी मोर्चा फळधारणा जास्त सुरू करायसाठी.
ठीक आहे, चला आता तीन नारळाची झाडं आणि एक आंब्याच्या झाडाला आपण आहे ना हे इंजेक्शन दिलेलं आहे. याच्यामुळे काय होतं की कीड लागत नाही वगैरे, आणि जे फळ आहे ते अगदी चांगल्या स्वरूपात येतं, म्हणजे खराब होत नाही. आता काही काही नारळ आपल्या याच्यावर आहे ना काय झालेले असे थोडेसे वाळल्यासारखे दिसतात.
आयफोन काय आयफोन मध्ये
तर मग हां, चला आता हे चालले. काका आपली राहिली ना पार्टी,
काय इकडे आणलं ना इथंच भाज ना, तेव्हा खाऊ त्यांना.
होऊन द्यायचं का? चला मग काय आपली कणसाची पार्टी राहिली,
मोबाईल तुझ्याकडे असतो, ते फोन येतो ते.
अपूर्ण राहिली आहे पार्टी. आपल्या वावरामध्ये जे शेतातलं जे कणसाचं पीक आहे ते आपण दिलेलं आहे, तिथं आपण पार्टी करत होतो, ती सुद्धा राहिली. आणि इकडे तुम्हाला मग दाखवलं मी चांगलं महत्त्वपूर्ण अशी गोष्ट जी नारळाच्या झाडांना, आंब्याच्या झाडांना, चिकूच्या झाडांना भरपूर म्हणजे पपई वगैरे सर्वच आहे. याला भुंगा, कोळी भुंगा कोळी किडा लागू नये ह्यासाठी आणि चांगले फळ येण्यासाठी आपण इंजेक्शन दिलेले आहे. तुम्हाला जर अशी द्यायची असेल आणि हे जर तुमच्याजवळ जर असतील, म्हणजे आता मी तुम्हाला दाखवलं यांचं कार्ड वगैरे, त्यांना संपर्क करा. तर चला चला आपली कणसाची पार्टी तिथं शेतातली राहिली म्हणून आता आपण जे कणसं आणले ना ते इथंच आता आपण भाजणार आहे आणि इथंच पेटवणार आहे. चला आता याच्यावर टाकले ना, आता याला द्यायची काळी, आता हे पेटवायचं आहे. काका स्वतः भाजणार आहे. काका नेहमी काय होता, हरभरा ह्या टायमाला जर असता ना काकांनी हुळा बनवून दिला असता. दरवर्षी काका हुळा बनवतात स्वतःच्या हाताने. तेव्हा मागच्या वेळेस साची होती खायला, मी तर राहतेच आहे. आणि हे असं जे भाजायचं वगैरे काम आहे हे काकाच करतात. काल भाजलं म्हणा मी कणसं स्वतः, म्हणजे मी स्वतः काही भाजले, पण आता हे पाहता मस्त इथंच भाजून घेणार आहे. आणि अशी सरसगड भाजली ना तर वाफाळून निघत आहे, छान निघतं तसं. तर चला आता पेटल बघा, आता पेटला ना. चला आता आपली होत आहे कणसाची पार्टी पुन्हा दुसऱ्यांदा, आणि ती घातच होणार आहे. मग अशी होते ते पण नाही आपल्याला खा तिकडं आपण डायरेक्ट इकडं आलो नारळाच्या झाडांना औषध द्यायचे होते म्हणून. काका किती वेळा होईल आता ही पार्टी अशी कणसाची पार्टी किती वेळा होईल?
कशाचा?
हे असे कणसं भाजायचे किती वेळा होतील आता?
अजून पाच सहा वेळा होईल.
हा तेच. चला म्हणजे हे आपण जे बनवलेलं आहेत ना दीपावलीमध्ये त्याचा काहीतरी वापर झाला आज. तर तिथे मीठ आणलं, <laughs> अक्कांनी तयारी केली, काका इकडे कणसं बाजू राहिले, मी वाट पाहू राहिली आणि अक्कांनी सगळं मीठ आणि लिंबू वगैरे घेऊन आलेली आहे याच्यामध्ये.
साल नाही काढले ते.
नाही साली सहित नाही, त्यांनी ना साल नव्हती काढली, ते माणसं होते ना.
काय ते केमिकल उतरून खाली.
नाही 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 कसं काय केमिकल ते वाफळून निघत आहे म्हणे छान. चला आता इथे वावरात जे होते ना त्यांनी आता घेऊन चाललेले आहे मका आणि उद्या पुन्हा येणार आहे ते घ्यायला.
पण फोन.
झाले असतील ना काका? ते जे आता मका घ्यायला आले होते ना त्यांनी असंच भाजलं होतं, म्हणून आपण ह्या असं भाजून पाहणार आहे, कारण हे वाफळलेले राहतात ना, म्हणजे छानपैकी वाफून निघतात ते असे म्हटले आणि मग खूप छान चव लागते, म्हणून मग असं भाजायचं ठरलंय.
बघा आता आपली कणसं भाजत आहे आणि शेवटी सालपटच काढलं. काय करावं लवकर ते होय ना. त्यांची आयडिया छान होती पण खूप जाळ लागतो त्याला, खूप लाकडं हवी. आणून आणून आम्ही थकलो. शेवटी सालपटच काढलं. पुन्हा सरपण टाकलेलं आहे काकांनी, म्हणजे हे भुसा आणलेलं आहे.
त्यांना
ते मी काढलं होतं सालपट, तेवढं काढा ना बाजूला. आता एवढ्या जाळ्यात हातही घालता येणार नाही, माझा हात भाजला ते सालपट काढता काढता.
तेवढं जाळ कमी झालं का मग काढू.
हम्म काका भुसा आणून आणून लाकडं आणून आणून थकले. अक्का वाट पाहू पाहू थकली. झालं का हे? ते बा हे जळालं, मी काढलं तर. चला जाऊ द्या, छान लागन हे खायला. हो उगीच काढलं होतं सालपट, काकांनी पुन्हा जाळा टाकलं होतं.
किती केले कणसं?
हा
किती केले?
सहा दो सगळ्यांना दोन दोन आणले. मग जाळ भरपूर लागतो काका. शेवटी काकांनी घेतलं काढून, लय कंटाळा आला आम्हाला. कधी भाजायची ती म्हणून घेतलं आम्ही असं. आका कच्चच खाते का? शिजल्यासारखं वाटतंय का पाय? हे काय आहारावर होऊन जाईन ना. चला शेवटी आम्ही सालपट काढूनच भाजू राहिले. हे सालपट काढलेलं पटकन भाजलं गेलं राहिलं. शेवटी काका कंटाळले, काय करणार, किती आणलं ते. तसं लागतं बरं का छान, असं काही नाही, पण ते पूर्ण ते सालपट जळणार, मग ते भाजलं जाणार. तर अशा पद्धतीने आपण पुन्हा कणसाची पार्टी केलेली आहे. पुन्हा तिघांमध्ये तिथं होता होता राहिली, मग आता बसलोय मस्त आणि झाडाखाली छान. तर चला मग स सगळ्या शेवटी काका बसले. माझं संपलं पण एवढेच राहिलं. काकाचं निम्म झालेलं आहे. गेलो होतो वावरामध्ये कणसं आणायला आणि तिथं कणसाची पार्टी चालू होती. होता होता ती राहिली. आलो इथं नारळाच्या झाडांना इंजेक्शन द्यायला, ते इंजेक्शन झाले आणि मग ते घेऊनच आलो होतं कणसं. तिकडचाही थोडा व्हिडिओ घेतला, इथलाही व्हिडिओ घेतला नारळाचा, आणि आपली कणसाची पार्टी पण झाली. तर चला तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवनवीन व्लॉगमध्ये. Bye bye.